काय गं राधा, तुझं लय दुखू राहिलं काय गं? हां, तुला तोंड सोडून बसली बाई. मला खरं खरं सांग, आज बाजाराचा दिवस आहे, पण अजून तर तुझे लय दिवस बाकी आहे का? नाही नाही, दुसरं काय नाही दुखू राहिलं, पण या कंबरच दम काढीना ना माझं, नुसतं कंबर दुखू राहिलं. खरंच ना? पण तो खरंच काही दुखून राहिलं ना? नाही तर मी जायचे बाजाराला आणि तो व्हायचं मागं काही जादा कमी, मग मला तिकडून नाही येता येईना काही व्हायना, बाजाराला बी गेल्याशिवाय पर्याय नाही ना. मग खायचं काय हप्ताभर? आई तुम्ही जा बाजाराला, तसं काय नाही, माझं पप्पा आहे ना कंबर दुखू राहिलं, मग तसं जादा कमी दुखलं तर मग मी करेन ना त्यांना फोन, मग ते येते ना तुम्हाला घ्यायला. पण मग आता बाजाराला नाही गेलं तर आपलं बी अवघडच होतं ना.
या आई, या आई, मी येऊ का बाजाराला? हां, लई दिवसापासून आपल्या गावाचा बाजारच नाही पाहिला. जशी मी बाहेर शाळेत गेले तसं मला गावातला बाजार नाही माहिती. येऊ का?
तुझं काय काम आहे का बाजारात? हां, मग काय राहतं बाजारात पाहण्यासारखं? एक तर आधीच गाड्यांना मरणाची गर्दी राहते बाजाराच्या दिवशी, मी येते मी येते, कशाला 20 रुपयाची भर करीते का भाड्याला? हां.
आई, मला यायचं आहे आज बाजाराला. मी येणारच आहे तुझ्या संग. हां, बाजाराला काय होतं मी आले नाही काही 20 रुपयांनी तू काय कमी पडणार आहे का?
चल मग नको येऊ, चल घेते पिशवी, तुला पिशवीच घ्यायला लावते मी आता. तुला यायचं बाजाराला, चल. आणि शीतल ताईवर ध्यान दे, तिचं दुखू राहिलं काय? नाही तर आता सगळं काम आवरलेलं आहे, घे झोपून, त्याच्यावर ध्यान दे, तिचं आडेल तडेल जेवी बरं का. मी आले बाजारावरून आणि काही कमी जादा झालं तर भाऊला फोन कर. चल गं राणी, त्या कमलाबाईला, लताबाईला, यमलाबाईला सगळ्यांना बोलावं लागेल, जादा जण असल्या तरच गाड्या लागत्या. चल. ए कमलाबाई, कमलाबाई, बाई या कमलाबाईला बी किती आवाज द्यावा लागला तरी वाहू नाही देत बाई. आपली गाडव चुकी, आपणच आपलं निघून जायला पाहिजे, पण काय. ए कमलाबाई, बाई शांताबाई बी आवाज देऊ राहिली काय काय माहिती नाही. आले ग आले शांता, थांब पिशी घेऊ राहिले पिशी, थांब, हे पोरगं माझ्या मागं लागलं. चल बाई शांताबाई पटकन, ती पोरगीन बाहेर निघाल, माणसाने बाजार करावा का लेकरं सांभाळावा. चल, एवढ्या मोठ्या पोरींचं काय काम आहे ग? मोठ्या मोठ्या पोरी कशाला बाजारात? काय काम आहे ग तुझं बाजारात? हां नको रडू, चल चल निघ होय माझ्या पुढं चल. हाय शांताबाईची पोरगी संग, चल होय. अगं आवर ना कमलाबाई, पुढं लताबाईला घ्यायचं ना. चल ना, गाड्या जाते निघून, मग परत बाजाराला उशीर होतो, निघ लवकर. चल चल, ह्यो किड्याला घेते ना, ह्यो किडा आहे ना माझ्या मागं. चल बघ ना आता कशी हसू राहिली, इतके टायमाला तिला रडू येत होतं. चल म्हणलं बघ ना कशी दात काढू राहिली. चल शांताबाई चल. बाई मी कवाची वाट पाहत होते तुमची, साऱ्या कवाची आवरून बसले, पिसडं घेऊन बसले, पण तुमचा तर तपास नाही बाई. एवढा टाइम राहतो का कुठे यायचा बाई तुमचा? हां चला आता लय उशीर झाला बाई, चला. मला तिथून येऊन परत काम बी करायचं राहतं, कोणी माझ्या हाताखाली नाही बाई, तुमच्या आई लेक सुना पोरी पारी. चला लवकर बाई. अगं लता, या कमलाबाईच्या पोरीने खाल्लं ना टाइमपास केला ना, बसली रडत ती कमलाबाई घ्याय ना तिला, आणि ती बसली रडत, मग त्याच्यामुळे तिला घेता घेता टाइम लागला. चला.
एवढ्या पोरी भारी कशाला घेतल्या बाई? हा, बाजार करावा का यांना पावा? जान जामन पोरी त्यांना संग घेतलं बाई. हा, कशाला घेतलं बाई? अगं अशा जान जामन पोरी बाजारात नका घेत जाऊ, दुनिया चांगली नाही ना. अगं त्या नाही म्हणलं तरी ऐका ना, रडू राहिलं खुशाल म्हणून घेतलं. जाऊ दे आता एवढ्या बाजारला, मग त्यांना कोण येतं आता एवढ्या बाजारला सांभाळू. अगं गप्पा रस्त्याने मारा आधी, चला साधनं परत भेटायची नाही. रस्त्याने सारा रस्ता मोकळा आहे, मारा गप्पा पण आता चला. हा हा चला चला चला, खरं बोल राहिली कमलाबाई, चला. पिकअप आला पण थांबतो का नाही काय माहिती, मग एवढी गर्दी पाहून थांबल आहे ना गं आता. अगं थांबला थांबला, बसा पटापटा बसा. थांबला त्यांनी आपल्याला पाहून थांबवलं. बसा. 10-10 रुपयाचं पिकअप मध्ये तसं तरी जिबडं घेऊन 20-20 रुपये पोरी पारींचे अर्धे अर्धे तिकीट पडते. बसा. का गं शांता, लई लई गर्दी झाली आहे ना? जाऊ दे बाई, जायला साधन नाही राहत एक इथून फाट्यावरून लय टाइमपास होतो. गर्दी तर गर्दी, किती वेळ तरी बसायचं आपल्याला, पण साधन तर भेटलं ना. जाऊ दे, सस्ते ते ना 10-10 रुपयात. बसा कसं तरी आता तिथवर जाऊस तवर. अगं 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 अगं, मी लय दबले, मी लय दबले. अगं माझं परदम रुकू राहिलं ग, मी लय दबले. या घाबड्या आल्या ना, ठीक आहे, कशीच गेलो असतो मोकळ्या ढाकाय. या घाबड्यांना लय पडलेलं होतं ना बाजाराला यायला, काय करायचं होतं काय नो, यांनाच पाठवायला पाहिजे होतं बाजाराला, दुसऱ्याच्या जीवाचे हाल. अगं मी तर परत केबिनवर बसलेले बाई. हे पण करा, थोडी थोडी जागा मोकळी करा. ती कमलाबाई लय दबली. ए कमलाबाई, झाली का मोकळी जागा तुला? निघला तो श्वास, नाही तर जाशील बाई मरून बिरून. नीट बस गं बाई. अगं आता थोडं राहिलं, कशाला उगा चिडचिड करू राहिला, चला. का गं शांताबाई, तुझ्या सुनाच्या आल्या अजून दिवसभरात आता है ना? हा हा ना बाई, आज तिचं लय कंबर दुखत होतं बाई, पायच नव्हतं वडत, पण आता शीतलला आलेले सांगून काही कमी जादा दुखायला लागलं तर मग ती करेन तिच्या बायाला फोन. काय तरी ती सगळंच पाहावं लागत आपल्या जीवाला. हा गं, पण तिचं आता पूर्ण एक महिना जायचं गं शांताबाई. हा पण खरंय ग, कंबर जातच माणसाचं ग. खरंय बाई, मुर्ग्याचा बाजार आहे ना बाई, मरणाची अडचण झाली, मरणाचं टोचू राहिली या गाडीत. काय बाई, 20 रुपये देऊन आला असतं तर परवडलं असतं. ऋतू राहिलं बाई खाली. आई पोरींनो, लय काढायला नका बसू ग, गाडी गचके घेती, पडतान बिडतान शीन मधुरान दुखणं अधुरा करून ठेवतान. झालं आता, आलं थोडं जवळ आलं आता, 4-5 मिनिटात उतरू आपण. आला बाजार आता, आला. हे आलं ग बाजार, उतरा आता पटापटा बाई, माझे लय पाय गेले, उतरा पटापटा, माझ्या पायाला वाटा आला बाई. हे पा पोरीनो, तुम्ही आल्या खऱ्या, पण आहे ना हे घे ते घे आणि ना सरळ सरळ चालायचं, नाही तर काय बाजारात धक्काबुक्की धक्काबुक्की चालूच राहते बरं का. सरळ सरळ चालायचं आधी सांगते तुम्हाला. बाई आता थोड्या वेळ बसा बाई, काय जसे पाय गळून गेले आणि घरचे म्हणते लवकर गेले आणि इतका उशीर कसं काय झाला, त्यांना काय सांगावं आता आमचे हाल. हां, साधनं लागत नाही, साधनं लागले तर लवकर लवकर येत नाही, गर्दी राहते. हां, आणि वर तोंड करून आम्हालाच म्हणते लवकर येत नाही, इतक्या लवकर जाता काय करीता. तर मित्रांनो आता ना बाजार आपण ना थोड्या वेळाने करू आणि त्याचा व्हिडिओ ना उद्या येईन. आता लई जीव टाकला. सांगा बरं कोणा कोणाला अशी घरचे म्हणते लवकर जाते आणि एवढ्या एवढ्या उशिरा कमून येत्या. हां, हे अशा हाल आपले कोण सांगणार आहे. तर आपला आता बाजार करायचा व्हिडिओ उद्या येईल, पण आपले व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बरं का.